हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. धनश्री आली म्हटलं की कांदा भजी ही होणारच. तर तिच्या आवडीची आधीच ती सांगितलेली असते, मी येणार तर मला कांदा भजी हवी आहेत. तर मी कशी बनवते कांदा भजी ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. ओल्या नारळाच्या करंज्या तर तुम्ही बघितलेलाच आहे आधीचा व्हिडिओ, तर त्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद.
दोन मोठे कांदे लांब लांब चिरून, थोडीशी साखर, चवीला मीठ आणि मिरची आणि कढीपत्ता आहे ते थोडंसं टाकूया, अगदी किंचितशी हळद आणि ह्याच्यात कोथिंबीर टाकायची, मी नंतर टाकणार आहे. आता हे मिक्स करून ठेवूया. चोळायचं असं असं चोळून ठेवायचं म्हणजे भजी कुरकुरीत होतात.
आता ह्याच्यात थोडीशी बारीक करून कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे मी आधी हाताने चोळून ठेवलेलं होतं. ह्याच्यामध्ये बाकीचं काहीही घालायचं नाही. मी कढीपत्ता आणि मिरची घेतलेली आहे, थोडीशी साखर आणि मीठ, बस चोळून एवढंच ठेवलेलं आहे. बेसन पीठ आहे, लाडवासाठी मी बेसन भाजून ठेवलेलं असतं तेच घेते. आणि ह्याच्यात जास्त नाही टाकायचं आहे.
मावेल तेवढंच. मोठी जबाबदारी दिली.
हे बघ, हे असंच पाहिजे मिश्रण. तिकडे करंज्या तळून होत आहेत ओल्या नारळाच्या, तोपर्यंत आम्ही नाही घातले.
पाणी आपण घातलंच नाही त्याच्यात.
अगदी थोडंसं घालायचं पाहिजे, म्हणजे ते सुटलं पाहिजे ना.
हम्म, हम्म, हम्म.
हे जे मिश्रण आहे ते असं हाताने असं सुटलं पाहिजे थोडंसं अगदी.
मीठ ते आधीच घालून ठेवलं होतं ना?
मीठ आधीच घातलेलं, फक्त अगदी थोडंसं एक चमचाभर पाणी बस. चला आता करंज्या तळलेलं तेल आहे त्याच्यातच आपण ही भजी काढून घेऊया.
तळून घेऊया. अरे बस.
चला, आधीची भजी काढलेली मी स्वामींना नैवेद्याला दिली आणि आता ही भजी पूर्ण करून घेते. अशी ही अशी टाकून घ्यायची छोटी छोटी, म्हणजे खेकडा भजी म्हणतात ना, खेकडं नाही म्हणायचं बाई श्रावणात. बस. भजी तळून झालेले आहेत, आता सर्व करूया. धनूला खायला देते, बघूया कशी लागतात तिला.
ए चला, भजी तयार आहेत. भजी भजी भजी.
मस्त. आधी भजी खाल्ली, आधी भजी खाल्ली की गोड. <laughs> या कारणासाठी.
काही सख्यांना दिवाळीचे पदार्थ करायला खूप आवडतात आणि कामाची जर गरज असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. दिवाळीचा फराळ करण्यासाठी मला खूप सख्यांची गरज असते. जर कामाची खरंच गरज असेल तर त्या सखींनी मला कॉल करावा, मी सविस्तर माहिती कॉलवरती देईन.
भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. Shri Swami Samarth.